या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. विजयादशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाहूयात काही विशेष घडामोडी. सुरवाडा बुद्रुक येथील अनेक वर्षांपासून मुक्ताईनगर डेपोची मुक्कामी येणारी बस सेवा यामुळे गावातील शाळकरी मुलामुलींना, मजुरांना सकाळी जाण्यास अडचण भासत होती. हा विषय लक्षात घेऊन गावातील शिवसेना पदाधिकारी गजानन पाटील, निलेश जावरे, पुंडलिक मुसळे यांनी लोकनेते आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर उद्धवदादा पाटील यांच्या सहकार्यानं सुरवाडा बुद्रुक मुक्काम बस नियमित सुरू करण्यास प्रयत्न केले. आमदार साहेबांनी आपले पत्र देत ही बस सेवा नियमित चालू केली. आज पहिल्यांदा गावात ही बस आली असता गावकऱ्यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर उद्धवदादा पाटील यांच्या हस्ते बसला हार घालण्यात आला. बस चालक आणि वाहक यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
गरिबांची असो का श्रीमंताची असो, कोणताही भेदभाव न करता सेवा करणारे आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य दादासाहेब, आमचे गुरुवर्य डॉक्टर उद्धव पाटील हे आपल्याला दोन शब्द सांगतील असे मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आमच्या दोन्ही सुरवाडेच्या ग्रामस्थांच्या दृष्टीनं आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. मंगळवारचा दिवस आहे, नवरात्र आहे, अष्टमीचा दिवस आहे आणि आज अष्टमीच्या दिवशी आमची ही माऊली येते आज आमच्या गावी की जे 14 वर्षाचा वनवास संपून आज आमच्या गावी येते आहे अष्टमीच्या दिवशी. खरोखर मी साऱ्या सुरवाडेकरांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी सुरवाडे दोन्ही सुरवाड्यांमधील आमचे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सारे सदस्य, सन्माननीय सदस्य, विकास सोसायटीचे सारे आमचे सन्माननीय डायरेक्टर मंडळी, या गावातील सारे पोलीस पाटील असतील आमचे, आणि ज्यांच्या प्रयत्नातून आमचे गजानन भाऊ असतील, पुंडलिक भाऊ असतील, निलेश भाऊ असतील. आणि खरं म्हणजे आनंद असा होतो की हे सारे धडपडणारे कार्यकर्ते आहेत. तर आपल्याला आपल्या ग्रामीण भागाची, खेड्यांची प्रगती जर करायची असेल तर आमच्या शेतकऱ्यानं एखाद्या वर्षी चांगलं पीक काढलं तर त्याचा एका वर्षीचाच अर्थसंकल्प चांगला होतो. मात्र आमची ही आज शाळेत जाणारी पिढी, जिला शिक्षण मिळणं सुकर जर झालं तर उद्याच त्या विद्यार्थ्यांमधून मोठे लोक घडणार आहेत. आणि त्या दृष्टीनं आमच्या आमदार साहेबांच्या प्रयत्नातून, आमच्या माझ्यापेक्षा यांचेच प्रयत्न जास्त आहेत सुरवाड्याच्या कार्यकर्त्यांचे, तर यांनी जे परिश्रम घेतले, प्रयत्न केले, आमदार साहेबांनी त्यांना दाद दिली त्या माध्यमातून आज हा आपला उपक्रम सुरू झालेला आहे. आमच्या शाळकरी मुलांचा रोज ज्यांना येणं जाणं करावं लागते त्या साऱ्यांचाच मुक्ताईनगरपासून या सुरवाड्यापर्यंतच्या मार्गावरील सर्व गावच्या मंडळींचा एक फार मोठा त्रास हा या निमित्तानं वाचणार आहे. भाऊंनी जसं सांगितलं की आता आमची गाडी बंद पडता कामा नये, खरोखर आपण साऱ्यांनी आपल्या एसटीला सहकार्य करून आमचे जे बिचारे ड्रायव्हर कंडक्टर या ठिकाणी रात्री अपरात्री त्रास सोसून ते या ठिकाणी मुक्कामी राहतात, आपलं घरदार सोडून, त्यांना सुद्धा सहकार्य करणं ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. आणि खरोखर आपल्याला जर आमच्या मुलाबाळांना पुढे न्यायचं असेल तर एक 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 त्यांच्या शिक्षणकामी निर्माण होणारे अडथळे जे आहेत ते अशाच पद्धतीनं आम्ही दूर केले पाहिजे, ज्याच्यामध्ये की माझ्यासारख्यानं सुद्धा तुमचं माझ्यावर फार मोठं कर्ज आहे सुरवाडेकरांचं, की त्यांनी मला मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला अतिशय चांगल्या मतांनी निवडून दिलं होतं. आणि हे ऋणानुबंध भविष्यात कुठे पदावर जातो नाही जात तो विषय नाही, परंतु तुमचे जे भाऊबंध जुळलेले आहे, माझ्याशी जे ऋणानुबंध जुळलेले आहेत ते आयुष्यभर मी कायम जपण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना कुठेतरी भविष्यात ते मोठे अधिकारी व्हावेत या दृष्टीनं केवळ एसटीची सोय नाही, त्यांना पुस्तकं जर लागत असतील, स्पर्धा परीक्षांसाठी पुस्तकं लागत असतील, ते मिळवून देण्याचं सुद्धा आपण काम करूया. आपल्या गावामध्ये आपण एखादं अभ्यासिका सुरू करा, त्याला सुद्धा गजानन बुवा आपण सर्वजण मिळून हातभार लावून अभ्यासिका चालेल, पुस्तकं लागले आणखी आपण देऊ पुस्तकं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, पोलीस भरती असेल, सैन्य दलाची भरती असेल, त्याच्यामध्ये जर मुलं त्यांना व्यायामाकरता, रनिंग करता, जॉगिंग करता काही साहित्य लागत असेल तर ते सुद्धा आपण निश्चित देण्याचं काम करूया आणि या तरुण पिढीला घडवण्याचं काम या माध्यमातून आपण करू. पुनश्च एकदा साऱ्या विद्यार्थी वर्गाचं मी या दृष्टीनं अभिनंदन करतो की आज त्यांचे एक होणारा जो त्रास आहे तो वाचलेला आहे आणि पुढेही आम्ही त्यांच्या समवेत राहू. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.